एकोणीसशे बासष्ट साली एरंडोल मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार दिगंबर शंकर पाटील हे विजयी झाले. त्यांना बावीस हजार पाचशे एकाहत्तर एवढी मते मिळाली. एकोणीसशे सदुसष्ट साली एरंडोल मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार दिगंबर शंकर पाटील हे विजयी झाले. त्यांना चोवीस हजार तीनशे बारा एवढी मते मिळाली. एकोणीसशे बहात्तर साली एरंडोल मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार दिगंबर शंकर पाटील हे विजयी झाले. त्यांना एकोणतीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस एवढी मते मिळाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एरंडोल मतदारसंघातून जे एन पीचे उमेदवार Mahendrasinh Patil हे विजयी झाले. त्यांना पंचवीस हजार आठशे एकोणतीस एवढी मते मिळाली. एकोणीसशे ऐंशी साली एरंडोल मतदारसंघातून काँग्रेस आयच्या उमेदवार parubai chandrabhan wagh या निवडून आल्या. त्यांना चोवीस हजार एकशे अकरा एवढी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली एरंडोल मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार parubai chandrabhan wagh या निवडून आल्या. त्यांना सत्तावीस हजार आठशे चार एवढी मते मिळाली. एकोणीसशे नव्वद साली एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार हरिभाऊ आत्माराम महाजन हे विजयी झाले. त्यांना छत्तीस हजार सहाशे पंच्याऐंशी एवढी मते मिळाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली एरंडोल मतदारसंघातून जनता दलाचे उमेदवार Mahendrasinh Patil हे विजयी झाले. त्यांना पन्नास हजार तीनशे एक्क्याण्णव एवढी मते मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव साली एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार गुलाबराव रघुनाथ पाटील हे विजयी झाले. त्यांना चव्वेचाळीस हजार सातशे अकरा एवढी मते मिळाली. दोन हजार चार साली एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार गुलाबराव रघुनाथ पाटील हे विजयी झाले. त्यांना अडुसष्ट हजार सातशे सदुसष्ट एवढी मते मिळाली. दोन हजार नऊ साली एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार चिमणराव रूपचंद पाटील हे विजयी झाले. त्यांना सत्तर हजार सातशे आठ एवढी मते मिळाली. दोन हजार चौदा साली एरंडोल मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Satish Bhaskarrao Patil हे विजयी झाले. त्यांना पंचावन्न हजार सहाशे छप्पन एवढी मते मिळाली. दोन हजार एकोणीस साली एरंडोल मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार चिमणराव रूपचंद पाटील हे विजयी झाले. त्यांना ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास एवढी मते मिळाली.